छत्रपती हायस्कूल राक्षीचे आम्ही विद्यार्थी आपणासमोर सादर करत आहोत एक छोटीशी नाटिका. त्या नाटिकेचे नाव आहे मतदान जनजागृती. मतदान मतदान मतदान
जनजागृती. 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 उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
चुकलं चुकलं.
मग काय चुकलं रे?
अरे अरे, तुमच्या दोघांचं पण चुकलं रे.
अरे अरे, भांडण करू नका. अरे, मी सांगत होते ना तुम्हाला. अरे थांबा थांबा, मी सांगतो. उठा उठा, सकाळ झाली, मतदानाची वेळ आली.
उठा उठा, सकाळ झाली, मतदानाची वेळ आली.
चला रे, जाऊया आजोबांच्याकडे.
चला चला. थांबा थांबा, वन टू थ्री स्टार्ट. ठक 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 ठक.
आजोबा, दार उघडा.
आजोबा, प्लीज दार उघडा ना.
आजोबा, दार उघडा ना, ऊन लागतंय.
आजोबा, दार उघडा ना प्लीज.
आजोबा, दार उघडा.
आजोबा, दार उघडा.
आजोबा, दार उघडा.
कोण आहे रे मुडद्यांनो?
आम्ही आहे आजोबा. उठा उठा, सकाळ झाली, मतदानाची वेळ आली.
आई ग! अरे मी नाही येणार मतदानाला.
पण का?
अरे मी नाही येणार ना.
पण का?
अरे गटारी भरल्या, डास बी झाल्या, प्यायला पाणी नाही, तर कसं करू मतदान?
आजोबा, तुम्ही मतदान केल्याशिवाय तुम्हाला सगळ्या सोयी कशा उपलब्ध करून देतील सरकार?
ते कसं जरी असून दे, मी मतदानाला येणार नाही. जावा तुम्ही इथून.
आजोबा, मतदान करा. आजोबा, मतदान करा.
येतो मी मतदानाला.
लक्षात ठेवा, जर देश बदलायचा असेल तर मतदान करा.
चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया.
मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा.
मतदानाचा राजा हो, लोकशाहीचा धागा.
वाढवूया तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान.
वृद्ध असो जवान, सर्वजणांनी करा अवश्य मतदान. नवे वारे नव्या दिशा, मतदान आहे उद्याची आशा.
आन बान और शान से सरकार बने मतदान से. आन बान और शान से सरकार बने मतदान से. आन बान और शान से सरकार बने मतदान से. होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो हमें है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. हम होंगे कामयाब एक दिन. जय हिंद, धन्यवाद.